नांदुरा येथे जिजाऊ रथयात्रेचे भव्य स्वागत. मराठा सेवा प्रणित मराठा चढो अभियानाअंतर्गत आयोजित जिजाऊ रथयात्रेचे नांदुरा येथे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. संभाजी ब्रिगेडचे सौरभदादा खेडेकर यांनी माध्यमातून बंधुभाव निर्माण करण्याचे महत्त्व अधोरेखित केले. या प्रसंगी सुभाषभाऊ पेठकर, सुभाषराव कोल्हे, बलदेवराव चोपडे, संतोष डिवरे, यशभैया संचेती, माजी आमदार राजेश एकडे, सुधीर मुरेकर, जयश्री रामभाऊ झांबरे, लाला इंगळे, भगवान धांडे, सुनील जुनारे, प्रमोद हिवाळे, प्रमोद खोंड, अनिल जांगडे, अजय घनोकार, सीमाताई ठाकरे, सारिकाताई जागा, अरुणाताई पेठकर आंधळे, सुनैनाताई आढाव, अर्चनाताई कान्हेरकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी दिंडीचे पाणी व सरबत वाटप माजी आमदार राजेश एकडे, गणेश मांजरे, रामभाऊ झांबरे, जगदीश आगरकर, रामेश्वर वानखेडे, आप्पाजी, सुनील मोहनानी, सचिन वेरुळकर, दुर्गानंद वाघमारे, डॉक्टर सागर अग्रवाल, सुरेश खंडेलवाल, शैलेश चिंचोळकर, महेश मोहनानी, नरेश हरगुणानी यांच्यासह विविध कार्यकर्त्यांनी केले. बंडूभाऊ मुकुंद व परिवार तसेच बाळासाहेब पवार अलंकार आणि परिवार यांच्या वतीने पुष्पवृष्टी करून भव्य स्वागत करण्यात आले. सिंधी समाज व अन्य समाज बांधवांनीही रथयात्रेला भरभरून प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे संचालन अक्षय बोच यांनी केले तर आभार विष्णू बाठे यांनी केले.